सतत सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे पुणे महानगरपालिका क्षेत्रातील अतिवृष्टीमधील बाधित नागरिकांना मदतकार्य करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिकेच्या ठाणे आपत्ती दलाची टीम पहाटे पुण्याला रवाना करण्यात आली. पुणे येथे बाढी ठाणे महापालिकेच्या वतीने पुणे येथे रवाना करण्यात आलेल्या पथकामध्ये 2 उपअभियंता, 2 सुपरवायझर, 3 तांत्रिक कर्मचारी, 4 जेटिंग वाहने, 4 वाहनचालक, 8 ऑपरेटर, 177 सफाई कामगार, 4 उपमुख्य स्वच्छता निरीक्षक, 12 स्वच्छता निरीक्षक, 10 हवालदार, वाहन चालक इत्यादींचा समावेश आहे. त्याचबरोबर 80 खराटे, झाडू, ब्रश, फावडे, काटेपंजे इत्यादी साहित्यांचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे. अतिवृष्टीमधील बाधितांना प्राथमिक औषधोपचार उपलब्ध व्हावेत यासाठी वैद्यकीय किट, पुरेसा औषधसाठा, ORS packet, पाणी व बिस्किट इत्यादींचा समावेश आहे. तसेच नागरिकांना तातडीने उपचार मिळावेत यासाठी कार्डियक ॲम्ब्युलन्स, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता सोनावणे, एक परिचारिका व एका वाहन चालकाचा यामध्ये समावेश आहे.
बस जाते हुए।
गणपती बाप्पा।
साहेब येऊ का? साहेब येऊ का?
पुणे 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 से बोलते.
हाँ, हो गया काम, हो गया सब, छोड़ दो.
थांबून घे.
हो गया सब, गया. हम लोग बाय बाय जाते तो पता लगा.
गणपती बाप्पा.
हाँ, ये हो गया, जाओ जाओ.